नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत खारोड्या. त्या बाजरीच्या खारोड्या बनवणार आहोत. कोणी त्याला बाजरीचे वडे असंही म्हणतं. तर आज आपण बनवणार आहोत बाजरीचे वडे. त्यासाठी मी काय केलेलं आहे इथे बघा, ही बाजरी आहे अशी स्वच्छ धुवून ती मी अशा कॉटनच्या कापडामध्ये, ओल्या कापडामध्ये काय करणार आहे, बांधून ठेवणार आहे. साधारण हे दोन तास मी बांधून ठेवणार आहे. नंतर सांगते मी काय करायचं ते. आता प्रथम आपण हे बांधून ठेवूया. आधी मी बाजरी काय केलेली आहे, धुवली आहे, स्वच्छ धुवून यामध्ये बांधणार आहे. तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे ही बाजरी बांधून ठेवलेली आहे. साधारण एक तास आपल्याला ही अशी ठेवून द्यायची आहे. आपण जे सुती कापडामध्ये बाजरी धुवून एक तास ठेवलेली होती बांधून, ती बाजरी आता मी ही मिक्सरवर अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, जास्तही बारीक करायची नाही. आणि एक तासानंतर हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. बारीक केल्यानंतर थोडंसं पीठ येतं, तर ते पीठ आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे, ते बाजूला करायचं आहे आपल्याला. एवढं पीठ झालेलं आहे तरी माझं. ह्या ज्या कण्या आहेत याचे आपल्याला सांडगे बनवायचे आहेत. तर त्यासाठी लागणारं काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगते. आपण बारीक केलेल्या कण्या आहेत त्या आपल्याला काय करायचं आहे, मोजून घ्यायचे आहे. जेवढं पातेल्यामध्ये त्या कण्या बसतील तेवढ्या पातेल्याने दोन पातेले पाणी उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्या उकळलेल्या पाण्यामध्ये मीठ आणि तीळ टाकून घ्यायचे आहेत. ते टाकल्यानंतर त्या कण्या खालीच आपल्याला दोन ग्लासामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. पातळ होईल, गाठी होणार नाहीत अशा पद्धतीने ते भिजवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला ह्या अशा शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण मी कुकरमध्ये हे लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मस्त हे शिजत आलेलं आहे. एक वीस ते तीस मिनटं कुकरमध्ये तुम्हाला ते लागतात. सिट्टी होऊ द्यायची नाही, तसंच शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असं पीठ शिजत आलेलं आहे. साधारण अजून पाच मिनटं मी त्याला शिजू देणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की पाणी थोडं कमी पडत आहे तर तुम्ही गरम पाणी करून त्यामध्ये टाकू शकता. तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ आपलं शिजलेलं आहे. साधारण मी हे पस्तीस मिनिटे शिजवून घेतलेलं आहे. अशी साय यायल्यासारखी किंवा पिठाला चकाकी आली की समजून घ्यायचं आपलं पीठ शिजलेलं आहे. आणि शिजलेल्या पिठाचा वासही खूप छान येतो, त्यावरून तुम्ही ओळखायचं आहे की आपलं पीठ शिजलं आहे. आता हे मी गॅस बंद करणार आहे आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहे, कारण थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचे वडे छान प्रकारे पाडता येतील. बघा, थोडंसं पीठ असं ठेवायचं आहे तुम्हाला, जास्त पातळही आणि जास्त घट्टही करायचं नाही, कारण थंड झाल्यानंतर हे पीठ थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे.
अशा प्रकारे मी एका मोठ्या परातीमध्ये पीठ थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. बघा, अशा प्रकारे आपले पीठ हे थंड झालेले आहे आणि इथे मी एक कॅरीबॅग हातरलेली आहे गच्चीवर आणि अशा प्रकारे ते गोडे आपल्याला तोडून घ्यायचे आहे. थोडं पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे, असे गोल गोल असे पीठ करून घ्यायचे आहे आणि असे आपल्याला वडे पाडायचे आहेत. पीठ थंड झाल्यानंतर ते छान छान येतात असे गोल गोल आणि आपल्याला सर्व वडे अशा प्रकारे पाडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व सांडगे मी घालून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ते मस्त असे उन्हामुळे सुकत आहेत. आता हे आपल्याला दिवसभर उन्हावर उन्हामध्ये ठेवायचे आहेत कच्चीवर.